अरे त्यानं का बळण मारलाय काय बॉल?
बन नसला ना बॉल मारला तर गेलाच ना बॉल तिकडं. मी तर काय करू, जाण जब.
अय, मी नाही जाणार त्या घरात. तिथे एक म्हातारी आहे, ती सगळ्यांना धरून ठेवती.
होय, मी पण ऐकलंय त्या घरात म्हातारे सगळ्यांना धरून ठेवती. मी पण नाही जाणार बाबा. मी पण नाही जाणार बाबा.
अय, तू बॉल मारलाय ना, तूच घेऊन ये तिकडून, नाही तर जा, जा.
अरे मी तर
ये बाळा, ये ये बाळा,
नको, तुम्हाला धरून ठेवशील.
ये ना बाळा, मी नाही तुला काय करायची.
घे बरं शपथ, काय नाही करणार बघू.
कुणाची शपथ घेऊ बाबा, मला कोण नाही. ये बाळा ये.
ये बस बस इथं.
तू असल्या घरात का राहतीस?
नशिबाचा भोग आहे बाबा.
नशिबाच्या भोक मध्ये तुझी पोरं कुठे आहे?
मुलं आहे ती बाबा, पण परदेशी मोठी साहेब आहे ती.
मग त्यांच्या सोबत का राहत नाही?
माणसाचं हातपाय चालते तर तोपर्यंत माणसाची किंमत कळती. आजकाल बाबा गरजेपुरती नाती राहिली नाही ती.
ते कसं काय ग म्हातारे?
अरे बाबा तुला काय कळायचं बाबा, मग तू मोठा झाला का नाही म्हणजे तुला कळल. आता तू लहान आहेस बाळा.
चालतंय मग.
तुझं माझं गेलं, मला एकटीला पाडली रे बाळा.
म्हातारे, तू बोलतीस ती काय कळत नाही, पण लढू नकोस. मी तुला माझ्या घरनं जेवण देऊन येतो.
नको बाळा, तू माझ्यासाठी दोन तास बसलास, बास झालं बाबा. आज खूप दिवसानं बरं वाटलं रे बाळा.
असू दे, मी उद्या तुला खायला आणतो.
विघ्नेश, कुठे चाललाय?
अगं तिकडे म्हातारी लांब लागती, त्याला जेवण घेऊन येतो.
कोणी सांगितलं तुला नसते उद्योग करायला? बस खाली.
अगं जातो ना घेऊन.
बस खाली. कोण कुठली ती म्हातारी बघते तुझ्याकडे, परत त्या म्हातारीकडे गेला तर.
आई, मला जेवण आण.
आत येऊन बस.
मला टीव्ही बघत बघत जेवायचे.
घे घे.
म्हातारे, म्हातारे, कुठे गेली म्हातारे? म्हातारे, हे कुठं जाऊन म्हातारे बसले?
अरे बाळा, तू काय रे इथे बसला?
इथं एक म्हातारी लागते ना, तिची वाट बघत बसली.
ती गेली देवा घरी, आता ती येणार नाही. ती गेली देवा घरी, आता ती येणार नाही.
अशी कशी म्हातारी नाही येणार येणार?
देवा घरीच गेली ना, येईल की माघारी. तिला नाही देवघर, अजून आले नाही म्हातारी.